नमस्कार, Maharashtra Bhushan न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
माननीय अनिलदादा सावंत आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमास महिलांची तुफान गर्दी. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे भावी आमदार माननीय अनिलदादा सावंत यांच्या संकल्पनेतून नवरात्र महोत्सव निमित्त खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सिने अभिनेत्री पूजा काळभोर प्रस्तुत महिलांसाठी गप्पा गोष्टी, मनोरंजन, खेळ, गाणी, स्टँडअप कॉमेडी, ऑर्केस्ट्रा, लावणी महोत्सव आणि बरंच काही असा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात भावी आमदार म्हणून अनिलदादा सावंत रूपी तुफान आल्यामुळे या कार्यक्रमाशी महिलांची तुफान अशी गर्दी होती. यावेळी भावी आमदार म्हणून अनिलदादा सावंत काय म्हणाले हे ऐकण्यापूर्वी Maharashtra Bhushan News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा गजर नारी शक्तीचा हा कार्यक्रम आपण घेतोय. मंगळवेढा सुरुवातीला पंढरपूर मंगळवेढा शहरात आपण हा कार्यक्रम घेतला, त्याच्यानंतर पंढरपूरला घेतला. ह्या सगळ्या कार्यक्रमाचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता आपल्या मंगळवेढ्याच्या दक्षिण, आता सगळ्यांनी सांगितलं की दक्षिण दक्षिण दक्षिण, या दक्षिण भागात एक कार्यक्रम घ्यावा अशी इच्छा झाली म्हणून हा कार्यक्रम आज घेतोय. प्रथमतः बागडेबाबा महाराज यांच्या समाधीस्थानी नतमस्तक होऊन त्यांना साष्टांग नमस्कार मी घालतो, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय कुठं कार्यक्रम होणं अशक्य आहे. मंगळवेढा ही संतांची भूमी मानली जाते. संत दामाजी पंत असतील, संत कान्होपात्रा असतील, संत चोखोबा महाराज असतील, या पावन भूमीत आपण कार्यक्रम घेतोय आणि त्यांची सेवा करण्याचं भाग्य मला मिळतंय.
श्री संत मारोळी बागडेबाबा महाराज असतील, त्याच्यानंतर संत भोसले बाबा महाराज असतील आणि त्याच्यानंतर आमचे सद्गुरू म्हणून आता जे गादी चालवतात आपले संदेश बाबा, आज ते नाही आहेत, माझा तिथं फोन झाला, त्यांच्या आशीर्वादाने या मठाची, या पंचक्रोशीत आपली चांगली, प्रत्येक वर्षी मी येत असतो, इथं कुठलाही कार्यक्रम असेल तर मी त्याला हजेरी लावत असतो. त्याची उन्नती आणि त्याची भरभराटी या संतांच्या भूमीत होत आहे, म्हणून हा कार्यक्रम इथं घेण्याचं आयोजन मी केलं आहे. हा कार्यक्रम केवळ तुमच्या गुणांना वाव देण्यासाठी किंवा तुमचं मनोरंजन करण्यासाठी आयोजित केलेला नाही. अनेक महिलांना आपलं कला कौशल्य, गुणाचं हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण खेड्यापाड्यात बघतो, खूप वाव असतो गुणांच्या, महिलांच्या अंगी खूप वाव असतो, पण त्यांना ते सादर करण्याचं स्थान, एक हक्काचं व्यासपीठ मिळत नाही. महिलांनी स्वावलंबी व्हायला पाहिजे, समाज घडणीत त्यांचं योगदान असतं. महिला आता कुठंही कमी नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज काम करतायत. त्याच उद्देशानं मला एवढंच त्यांना सांगायचंय की मी काय असं खूप मोठं मोठं बोलणार नाही, नक्कीच, पण तुमचा एक भाऊ म्हणून महिलांसाठी मला काम करण्याची खरंच इच्छा आहे. मी आमच्या भैरवनाथ उद्योग समूहाकडून आपल्यासाठी काम करण्यासाठी मी उभा आहे. आणि या लवंगीसारख्या माळरानावरती मगाशी आपण सांगितलं, आदरणीय कैलासवासी माने अण्णा यांच्या आग्रहाखातर इथं साखर कारखाना हा उद्योग गेले 10 ते 15 वर्षापूर्वी आपण चालू केलाय. संत बाबांच्या आशीर्वादानं एकही वर्ष दुष्काळ किती असला तरी तो कारखाना बंद झालेला नाही. प्रत्येक वर्षी मी आपल्या या भागातून जेवढा मिळेल तेवढा ऊस प्रत्येकाचा नेण्याचं काम केलंय. नदीकाठ असेल, आपल्या शेजारी कर्नाटक येतो, त्या कर्नाटकातला काही ऊस, काही आपल्या दक्षिण या सगळ्या भागातनं का होईना पण आणून कमीत कमी 4 ते 5 लाख टन मेट्रिक प्रत्येक वर्षी गाळप करण्याचं काम मी करतोय. आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाला एक काम मिळावं म्हणून प्रत्येकाच्या रोजीरोटीचं नाही म्हणलं तरी हातभार मी लावलाय. मी पूर्ण केलं असं म्हणणार नाही, पण नक्कीच त्या माध्यमातून मी हातभार लावण्याचं काम केलंय. हजारो युवकांना काम मी देण्याचा प्रयत्न केलाय. वाहन मालक असतील, आपला कामगार वर्ग असेल, इतर सभासद असतील, या सगळ्यांना न्याय देण्याचं काम मी केलंय. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून प्रत्येक वेळेस आपण काम केलंय. माझे चुलते आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी काम करतोय. आषाढी वारी असू द्या, कार्तिक वारी असू द्या, असं भव्य असं मंडप उभारून 3 ते 4 ठिकाणी आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा एक उपक्रम आपण घेतला होता. त्याच्यामध्ये प्रत्येकाला 10 ते 15 आरोग्याच्या चाचण्या आपण त्या सगळ्यांना करून दिल्या होत्या. साधारण 15 ते 15.5 लाख लोक त्या शिबिरामध्ये येऊन त्यांना त्याचा लाभ घेता आला. मला वाटतं आपल्या या भागातील बरेच लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे. डोळ्याचे चष्मे असतील, हाडाची तपासणी असतील, ECG, बाकी इतर सगळ्या सुविधा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या होत्या. आणि भविष्यात आरोग्याचं काम आपण चालू ठेवणार आहोत. निंबोणी असेल, आपलं नंदेश्वर गाव असेल, या ठिकाणी मला त्याची संधी मिळाली. साहेबांच्या माध्यमातून आपण आरोग्याचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. प्रत्येक माणूस कोणी पण माझ्याकडे कुठलंही काम घेऊन आला तर त्याला मदत करण्याचं काम मी पहिल्यापासून करत आलो आहे. एक आपला भाऊ म्हणून, एक हक्काचा माणूस म्हणून तुम्ही मला येणाऱ्या विधानसभेला संधी द्यावी. त्यामुळं तुम्हाला कुठल्याही महिलांना, कुठल्याही पुरुषाला किंवा कुठल्याही कुटुंबाला असं अजिबात वाटणार नाही की चुकीचा माणूस आपण निवडला गेला. मी संत गाडगेबाबा महाराज मठामध्ये उभा राहून आपल्याशी बोलतोय. तिथं उभं राहून खोटं बोलण्याची हिंमत कोणाच्याही नाही. खोटं बोलल्यानंतर काय असतं हे इथल्या एक भूमीची शक्ती आहे आणि ती ताकद आहे. तर त्यांचा स्मरण करून मी तुम्हाला एवढा शब्द देतो की प्रत्येक काम करण्याचा मी प्रयत्न करीन. माता भगिनींना एक हक्काचा भाऊ, हक्काचा माणूस म्हणून मी एवढीच विनंती करतोय, जर मला संधी मिळाली, आदरणीय पवार साहेबांच्या पक्षात मी विनंती म्हणजे त्यांना मागणी केलेली आहे आणि माझा प्रयत्न चालू आहे. जर मला या पुढं काम करण्याची संधी मिळाली तर नक्कीच आपण आशीर्वाद द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपला हा खेळ पैठणीचा आहे, त्याचा आनंद सगळ्यांनी घ्या. काही थोडंसं कमी जास्त झालं असेल तर माफी मागून तुमच्या पुढच्या कार्यक्रमाला जास्त न वेळ घेता माझी या पूजा मॅडमांना विनंती आहे की आमच्या माता भगिनी खेड्यापाड्यातल्या आहेत, त्यांना समजेल, त्यांना उमजेल असा हा खेळ तुम्ही करून घ्यावा आणि त्यांना आवडला तर ह्याच्यापेक्षा नक्कीच मी अजून कोणता तरी कार्यक्रम आपल्या महिलांसाठी नक्कीच घेण्याचा प्रयत्न करेन. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये महिलांसाठी अजून काय करता येईल हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. जर आपल्याला काही चांगलं सुचलं तर आपण नक्कीच आम्हाला प्रयत्न म्हणजे आम्हाला कॉन्टॅक्ट करून आम्हाला ते सुचवावं. त्याचा नक्कीच आम्ही येणाऱ्या भविष्यकाळामध्ये विचार करून ते काम हाती घेण्याचं वचन तुम्हाला देतो. आणि लवकरात लवकर आपण खेळ बैठकीला सुरू करूया. सगळ्यांना परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आलात आणि या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली, तुमचा हात जोडून सगळ्यांचा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
सुबह तुझको मिलना तो मैं आज पहाटच उठ गया और तुझसे मिलते समय हलगी बजा. तेरा मेरा लगीन होने दे मांडव सजाऊं क्या? तेरा मेरा लगीन होने दे मांडव सजाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हलगी बजाऊं क्या? आडवा सबकी बत्ती बुझाऊं क्या? आने दे आडवा कोणी भी सबकी बत्ती बुझाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं ढोलकी बजाऊं क्या?